भाद्रपद महिना म्हणजे गणेशोत्सवाचा जल्लोष. या दिवसात बाजारपेठातील गल्लीन गल्ली मंगलमय रूप धारण करते. जिकडे तिकडे अगरबत्ती, अत्तर यांचा सुगंध पसरलेला असतो. फळांच्या गाड्यावर फळांच्या राशी असतात. फुल मार्केटमध्ये सजावटीची फुले, दुर्वा, सुगंधी फुलांनी मार्केट इतके मंगलमय झालेले असतात की तिथून पाय पुढे निघत नाही. तोरणमाळा घराघरातील गणेशाचे स्वागत करायला सज्ज झालेले असतात. हलव्याच्या दुकानात मोदकांच्या सुबक राशी रचल्या जातात. गणपतीच्या आगमनापूर्वीचे दोन दिवस तर बाजारपेठ तुडुंब भरलेली असते. गणेश मूर्त्याही बाजारातील दुकानांमध्ये आपल्या मेकअपवर फायनल टच मारून मखरात विराजमान होण्यासाठी तयार होत असतात. घराघरात रंगरंगोटी चालू असते. घरातील आडोशाची भांडीही चमकू लागतात. चिवडा, लाडू गणपती बाप्पाच्या व पाहुण्यांच्या स्वागतासाठी आपला खमंगपणा पणाला लावतात. मखर, पुष्परचना, दीपमाळा घरात ट्रायल घेत असतात. नाक्यावर सार्वजनिक गणेशोत्सवाचे मंडप घालून पडद्याआड देखावे, सजावटीचे काम चालू असते. दीड दिवसांचा गणपती असेल तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी विसर्जन केले जाते. असे पाच दिवसांचे, दहा दिवसांचे, एकवीस दिवसांचे गणपती असतात. अनंत चतुर्दशीपर्यंत सर्व गणपतीचे विसर्जन झाले की घरातील माणसे जड अंतकरणाने जुन्या झालेल्या मखराजवळ येऊन आरती करतात. मग सगळंच उदास होऊन जातं. घर, बाजारपेठा, दुकाने, रस्ते, गल्ली सगळीकडे शांतता पसरते आणि ते पूर्ववत व्हायला काही दिवस जातात. हां, पण कोकणात विशेषतः रायगड जिल्ह्यामध्ये मात्र इतक्या लवकर हा उत्सव काही संपत नाही. आमच्याकडे या गणपतीचे विसर्जन झाले की चाहूल लागते ती भाद्रपदल्या संकष्टीची, म्हणजेच साखर चौथीची. पुन्हा नव्याने तेच वातावरण अनुभवायची. साखर चौथीचा गणपतीची प्रथा वर्षानुवर्ष परंपरागत चालत आली आहे. या प्रथेकरिता काही लिखित आधार मिळत नाही किंवा कोणती पौराणिक कथा आढळून येत नाही. पितृपक्ष असला तरी गणेश हा गणनायक असल्याने स्थापनेसाठी पितृपक्षाचा विचार केला जात नाही. ही प्रथा कोकणातच प्रचलित आहे. कोकणात गणपती मुख्य कुटुंबात एकच बसवला जातो. कुटुंबातील मूळ गणपतीची सेवा मुख्य कुटुंबाला करावी लागते. अशा कुटुंबातील भक्त श्रद्धेने गणेशाकडे काही नवस करतात आणि त्याची पूर्तता झाली की भाद्रपदल्या संकष्टी चतुर्थी म्हणजे साखर चौथीला गणपती बाप्पाची स्थापना करतात. नवसाचे हे गणपती तीन वर्ष आणीन, पाच वर्ष आणीन असा नवस बोलले जातात. पण ज्यांना या नवसाचा सहवास कायम हवा असतो ते कायम म्हणजे दर साखर चौथीला गणपती बाप्पाची स्थापना करतात. यात दीड दिवस, पाच दिवस असे गणपती आणले जातात. या स्थापनेमागचा दुसरा उद्देश म्हणजे हल्ली विभक्त कुटुंब पद्धती वाढत चालली आहे. त्यामुळे काही हौशी भक्त मूळ कुटुंबात गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती असल्यामुळे आपल्या घरात गणपती यावा, आपल्या घरातील वातावरण पवित्र व्हावं या उद्देशाने साखर चौथीच्या दिवशी आपल्या घरात गणपतीची स्थापना करतात.
अजून एक प्रथा म्हणजे गणेश चतुर्थीच्या काळात जर घरात काही सुवेर किंवा सुतक आले तर ते संपल्यावर त्या वर्षी साखर चौथीच्या दिवशी ते गणेश भक्त गणपतीची स्थापना करतात. हल्ली तर सणांची हौस म्हणून साखर चौथीचा सार्वजनिक गणपतीही आणला जातो. हा देखील पाच दिवस दहा दिवस ठेवला जातो.